देवी सप्तशृंगीच्या दर्शनासाठी निघालेल्या भाविकांवर काळाने घाला घातला. रतनगड परिसरातील पिकनिक पॉईंटजवळ पिंपळगाव बसवंत, तालुका निफाड येथील भाविकांची इनोव्हा कार सुमारे आठशे ते बाराशे फूट खोल दरीत कोसळून झालेल्या भीषण अपघातात सहा देवी भक्तांचा जागीच मृत्यू झाला. या हृदयद्रावक घटनेने संपूर्ण सप्तशृंगगड नांदुरी परिसर शोकसागरात बुडालेला असून संतापाची तीव्र लाट उसळली आहे. एम एच पंधरा बी एन शून्य पाच पंचावन्न क्रमांकाची इनोव्हा कार घाटातील एका धोकादायक वळणावर नियंत्रण सुटून कमकुवत होऊन आणि निकृष्ट संरक्षक भिंत तोडत थेट दरीत कोसळली आणि वाहनात एकूण सहा प्रवासी होते. सर्वांचा जागीच मृत्यू झाला आहे. या अपघाताची माहिती मिळताच नांदुरी सप्तशृंगगड स्थानिक ग्रामस्थ, पोलीस, आपत्कालीन सेवा आणि आपत्ती व्यवस्थापन पथक तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. दरी अतिशय खोल असल्याने बचावकार्य करताना पथकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागला. या अपघाताचे दृश्य पाहून अनेकांच्या अंगावर काटा आला. काही काळ घाटमार्गावरील वाहतूक पूर्णपणे विस्कळीत झाली. तसेच सदरच्या ठिकाणी नेटवर्कची समस्या असल्याने मदतकार्य करण्यासाठी आलेल्या पथकाला आणि ग्रामस्थांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागलं. या भीषण घटनेच्या पार्श्वभूमीवर सप्तशृंगगड नांदुरी घाट मार्गावर ग्रामस्थ, भाविक आणि स्थानिक लोकप्रतिनिधींनी तीव्र आंदोलन छेडले. घाट रस्त्यावर ठिय्या आंदोलन करत सार्वजनिक बांधकाम विभागाच्या निष्काळजीपणाविरोधात जोरदार आंदोलन करण्यात आले. सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी यांनी आंदोलनकर्ते ग्रामस्थांशी संपर्क साधून सदरचे काम तत्काळ सुरू करणार असून लवकरात लवकर पूर्ण करू असे सांगितले आहे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी टेंभेकर यांनी मध्यस्थी करत चौकशी करून ठेकेदारावर योग्य ती कार्यवाही केली जाईल असे आश्वासन देऊन आंदोलन तात्पुरत्या स्वरूपात स्थगित केले. N C N न्यूजसाठी रघुवीर जोशी, श्री सप्तशृंगीगड.